Pandharpur कोट्यावधी लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या विठुरायाची नगरी. आषाढी कार्तिकी वारीला तर इथे लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी भक्तिभावाने लीन होण्यासाठी शेकडो किलोमीटर पायी चालत येतात. वारकरी आणि भाविकांचं दर्शन आनंदमयी व्हावं, प्रवास सुखावह व्हावा यासाठी विठ्ठलाचा भक्त देवेंद्र फडणवीस गेली दहा वर्ष अखंड राबतोय. शेकडो किलोमीटर पायी अंतर चालणाऱ्या वारकऱ्यांचा मार्ग विना अडथळा व्हावा म्हणून केंद्रीय रस्ते मंत्रालयाच्या सहाय्याने पालखी महामार्ग बांधण्यात आले. संत तुकाराम महाराज पालखी मार्ग हा एकशे तीस किलोमीटर लांबीचा महामार्ग पुणे जिल्ह्यातील पाटस, बारामती, इंदापूर, अकलूज ते बोंडलेपर्यंत विकसित करण्यात आला. दिवेघाट ते मोहोळ असा दोनशे एकवीस किलोमीटर लांबीचा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग विकसित करण्यात आला. या दोन्ही महामार्गांमुळे स्थानिक अर्थकारणाला चालना मिळणार आहेच, सोबतच वारकऱ्यांना सोयी सुविधा निर्माण करून वारी आनंदाची होणार आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना शासनातर्फे नमामी चंद्रभागा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात आला. वारकऱ्यांना चंद्रभागेत स्नान करण्यासाठी या प्रकल्पाद्वारे चंद्रभागेतील पाणी स्वच्छ आणि निर्मळ करण्यात आले. पंढरपूर विकास आराखडा मंजूर करून पंढरपूरमधील भुयारी गटार योजना यशस्वीरित्या राबविण्यात आली. नामसंकीर्तन सभागृह उभारण्यात आले. भाविकांची राहण्याची सोय होण्यासाठी सुसज्ज आणि भव्य असे वारकरी भवन बांधण्यात आले. हायकोर्टाने वारीमुळे होणाऱ्या अस्वच्छतेची गंभीर दखल घेऊन वारीवर निर्बंध आणण्याचे सूचित केले होते. पण देवेंद्रजींच्या प्रयत्नांनी वारकऱ्यांना निर्मल वारीच्या माध्यमातून मोबाईल टॉयलेट उपलब्ध करून देण्यात आले. हजारो स्वयंसेवक या निर्मल वारीच्या यशस्वीतेसाठी राबले आणि शेकडो वर्षांची परंपरा खंडित होण्यापासून वाचवली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर सामाजिक संस्थांच्या सहाय्याने निर्मल वारी हा अभिनव प्रकल्प गेली काही वर्ष राबविण्यात येतोय. तसेच हरित वारी, नारी शक्ती वारी असे अनेक सामाजिक प्रकल्प राबविण्यात आले. याचबरोबर मंदिर विकास आराखडा म्हणजेच पंढरपूर कॉरिडॉर हा मंदिर जतन आणि संवर्धनाचा प्रकल्पही राबवण्यात येतोय.
पंढरपूर जी खऱ्या अर्थानं आपली काशी आहे, एक वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं पंढरपूर हे पाहता आलं पाहिजे.
वारीसाठी येणाऱ्या सर्व वाहनांना टोलमुक्त प्रवास गेली कित्येक वर्ष देवेंद्रजींनी करून दिला. पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, या अभंगाप्रमाणे देवेंद्रजींनी पंढरपूर आणि पंढरीच्या वारकऱ्यांसाठी दास म्हणून गेली दहा वर्ष सेवा केली, करतायत आणि करत राहतील.